हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे अंडा मसाला. तर त्यासाठी काय काय लागणार ते मी दाखवते. अंडा मसाल्यासाठी घेतले चार अंडी, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण बारीक चिरून घेतलेले आणि हे मी थोडंसं मसाला घेतला आहे. मसाल्यामध्ये ओलं खोबरं, कांदा आणि टोमॅटो, लसूण, आलं याचं वाटण थोडं करून घेतलेलं आहे. आणि ह्यामध्ये आहे कोथिंबीर, बाकी सर्व मसाले घेतले, लाल तिखट, हल्दी, मीठ, गरम मसाला. तर आता हे पॅन घेतलेलं आहे. पॅनवरती मी थोडीशी कस्तुरी मेथी गरम करायला ठेवलेली, शेकवायला ठेवलेली आहे. तर हिला मी थोडं गरम करून घेते. आता ही कस्तुरी मेथी काढून घेते. आता पॅनमध्ये मी तेल घालून घेतलेले आहे. आता त्यामध्ये मी लसूण घालते. आता हे लसूण तेलामध्ये मी फ्राय करून घेतले, त्याबरोबर मी आलं घालते. त्यानंतर मी कांदा घालून घेते. तर कांदा अशा पद्धतीने तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता मी यामध्ये टमाटर घालते. याला मी यामध्ये मीठ घालून घेते. मीठ घातल्याने टमाटर लवकर शिजतं. आता हे मीठ घालून घेते आणि थोडा वेळ झाकण मारून ठेवते. टमाटर शिजलेलं आहे. आता यामध्ये मी लाल तिखट मसाला घालते. त्यानंतर हल्दी, त्यानंतर गरम मसाला, हे सर्व घालून घेते. तेलामध्ये फ्राय करून घेते. आता ह्यामध्ये हे वाटण घालते. हे भाजलेलं वाटण आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते. त्यानंतर थोडंसं पाणी घालून घ्यायचं.
थोडा वेळ झाकण मारून घेते. आता याला ग्रेव्हीला, रस्स्याला छानपैकी उकड आलेली आहे. ते अशा पद्धतीने झालंय मसाला म्हणजेच ग्रेव्ही. आता यामध्ये मी ही जी कस्तुरी मेथी घेतलेली ती एवढीशीच घेतली, जास्त नाही. आता ती घालून घेते. आता यामध्ये मी अंडा फोडून घालते. अंडा मसाला मी या पद्धतीने बनवत आहे. पहिला जो अंडा मसाला बनवला होता ते बॉईल अंडा करून बनवलं होतं. आता मी ग्रेव्हीमध्ये अंडा फोडून त्याचं रेसिपी बनवत आहे. आता याला स्लो गॅसवरती ठेवते आणि पाच दहा मिनिटासाठी शिजवायला ठेवते. आता हे झालंय की नाही झालंय ते बघूया. खूप छानपैकी झालेलं आहे. तर अशा पद्धतीने झालंय अंडा मसाला. पाहू शकता, हे चार अंडे मी फोडून टाकले होते. आता हे झालेले आहे. आता याला मी वरून थोडीशी कोथिंबीर घालते. तर अशा पद्धतीने बनवले आहे अंडा मसाला. तर यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेते. आपली अंडा मसाल्याची कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.